वशा पलीकडं आणि अलीकडं आला नव्या युगाचा युवा शिलेदार, नाव त्याचं बुलट. बुलट आणि वशा दोघांच्यात लढत आहे. लढत बुलट आणि वशामध्ये आरोग्यांचा या ठिकाणी घरचा साज आहे. जो जीता वही सिकंदर असा निवास पाटील आरोग्यांचा ड्रायव्हिंग. काय होणार आजच्या मैदानात? आरोग्यांच्या मैदानातला सुंदर असा फेरा. सुंदर अशी जोडी, निवास पाटलाचं कौशल्य, बुलेटनं मात्र स्टॉप टाकला, वशानं साथ दिली. तर आज आरोग्यांचं मैदानात गुलालाकडे वाटचाल, परंतु काय होणार काय क्षणात कळणार. असा वशा आणि बुलेटचा साथ पळाला सज्ज. सुंदर मैदानातली सुंदर अशी जोडी, दोन्हीकडे दोन रेडा आणि दोन रेडा या ठिकाणी कस पळाला. बैला बैला कस तसा रेडा रेडा कस आहे जाधव वरकरांची.
गोकुलचंच किती रेड?
सज्ज.
काय पोहतो रेडा बघ.
आला उत्तम आला. सुंदर मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी 2 नंबरची जोडी उत्तम गणपती पाटील करंजपेठकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज.
कसा आहे भिंगरी बैलच का बाबू दादा?
या ठिकाणी कस पळाला. कोण होणार आजच्या मैदानात या ठिकाणी? रेडा जोडीमध्ये गुलालाकडे वाटचाल कोणाची? उत्तम पाटील गाडीवरती अतिशय सुंदर. सुंदर. एक रेडा पळून चालणार नाही, त्याच्यासाठी दुसऱ्यानं सुद्धा तितकंच पळावं लागेल. दुसरा रेडा पळून चालत नाही, तितका चतुर ड्रायव्हर असावा लागेल. आणि नुसता ड्रायव्हर चतुर असून चालणार नाही, तितका चतुर असा रेडा जोडीतला.
अरे हाण उत्या हाण! अरे उत्तम हाण!
बैलजोडीमध्ये सुंदर अशी जोडी पळाली. राजाराम दगडू पाटील जाधवरकरांची 1 मिनिट 4 सेकंद आणि 46 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. आजच्या मैदानात 1 नंबरची जोडी या ठिकाणी म्हणून घोषित झाला. आजच्या मैदानातला 2 नंबरची जोडी रोहित वीरेंद्र सावंत पालीकर रत्नागिरी, 1 मिनिट 12 सेकंद आणि 59 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. 2 नंबरचा गुलालाचा मानकरी ठरले.
हाण, हाण!
आणि आजच्या मैदानात 3 नंबरचा या ठिकाणी गुलालाचा मानकरी शिवराज काटकर वालोरकरांची जोडी.